तुळसा, अगं देव आणि श्रद्धा कुणावर लादायची गोष्ट नाही, ती अनुभवायची गोष्ट आहे ग. आणि मला माहिती आहे तो पांडुरंग दावील वाट आपल्या ज्ञानाला.
हा माऊली, वारीला निघालात?
चहा द्या मला.
इच्छा दिसत नाही.
चहा देता का मला? हम्म?
भांडण विंडण केलं काय?
तुम्हाला काय करायचंय? चहा द्या का? नाही नको राहू द्या.
देणार ना, एकदम कडक चहा देणार. काय म्हणे नाही भाव, म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. इच्छा नाही ना? जाऊ नको ना मग वारीला. हम्म? <laughs> इच्छा नसली तर काय उपयोग नाही, फळणार नाही वारी.
तुम्हाला काय करायचंय? आणि मला बोलायचा तुमचा काय संबंध आहे? हा?
<laughs> संबंध तिथं वारीला लोक येतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतो, बाकी काय. म्हातारा म्हातारीला भांडून आलास ना? हम्म? अपमान केलास त्यांचा.
हो तुम्ही ना तुम्ही तुमचं काम करा बरं का.
माझंच काम आहे.
कोण आहे हो तुम्ही?
विठ्ठल. हम्म? लोकांना चहा देतो, गोष्टी सांगतो. तुला भक्त पुंडलिक माहित आहे का? हम्म. भक्त गोष्ट सांगावीच लागेल. भक्त पुंडलिक आपल्या आई बापाची सेवा करत बसला होता. साक्षात विठ्ठल दारात आला. भक्त पुंडलिक काय म्हटले माहिती आहे? हे धर वीट, उभा राहा त्याच्यावर. अठ्ठावीस युग विठ्ठल त्या विटेवर उभा आहे. देवालाही भक्ताशिवाय देवत्व नाही हो. आई बापाला दुःख देऊन, त्यांचा अपमान करून नाही पाळणार रे वारी. आई बापाची सेवा हीच खरी वारी असते. खरं काम करायचं असेल तर आई वडिलांची सेवा कर, सगळं मनातली इच्छा पूर्ण. हम्म? जा, परत जा.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा.
अरे ते
अय नाना, अरे चल ना, चालली. अरे चल की. ए येडे गेली.
हे नाही येत, जाऊ दे, आपले काम झाले, चल.
अरे पण त्याला.
झालंय काम आपले.
तुझ्या सारखा तूच गड्या पार आंधळा, तुला दिसना कसा समोर विठू सावळा. हो तुझ्या सारखा तूच गड्या पार आंधळा, तुला दिसना कसा समोर विठू सावळा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. तू मानलास नाही म्हणून देव नसतो का? बाप लेकराला कधी दूर करतो का? तुला तुझी वाट कुठ जाते ठाव नाही, तोच तुझ्या मुक्कामी तुझी वाट पाही. हे देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा.
विठ्ठल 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 विठ्ठल. ठाई ठाई भवताली तुझे रूप गोजिरे, पाना फुलात झाडात माणसात गावले, कोमेजल्या या जीवाला पालवी फुटली रे, भाव भावना रुजला भक्ती फुलारली रे. भूल चूक माफ कर आता पडो ना विसर, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे.